बघा, ही काय आहे? संख्या पाटी आहे दशमान परिमाणासाठी, बरोबर? हिच्यापासून आपण एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज, दशाब्ज, शतक, दशक, एकक सर्व पाहायचे आहेत. 525. शब्बास, टाळ्या वाजवा. किती झाले रे?
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
525. छान. आता कोण आहे? प्रवीण. प्रवीण, मला 101 बनवून दाखव रे. 101.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
झाला का 101? हा, चला टाळ्या वाजवा. छान, त्यांनी पण बनवून दाखवलेला आहे.
ध्यास आमचा गुणवत्ता,
425. हा, बरोबर. शतक स्थानी 4 घेतले, दशक स्थानी 2 आणि एकक स्थानी तर 5 आहेतच.
ध्यास आमचा गुणवत्ता.
झाला का रे? बनवून दाखवणार आहे आपल्याला. छकुले, आम्हाला काय कर आता 220च बनवून दाखवतो. चल, 220. झाला काय 220?
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
ओके, छान, मस्त, हुशार झाले सगळेजण. झाले ना?